नमस्कार मित्रांनो, मी Rajendra Bhosale. मित्रांनो, मूळव्याध हा एक लाईफस्टाईल निगडीत आजार आहे. गोळ्या औषधांनी काही काळासाठी याला तुम्ही थोपवू शकता, पण पूर्णपणे बरा करू शकत नाही. ज्यांना मूळव्याध आहे अशा व्यक्तींनी काय खावे आणि काय खाऊ नये हे एकदा समजलं तर मूळव्याधीपासून तुमची सुटका होऊ शकते. मूळव्याध असणाऱ्यांनी हिरवी आणि लाल मिरची खाण्याचा मोह टाळावा. अनेकांना मिरची आणि चटपटीत मसालेदार खाणे आवडते, परंतु मिरचीमुळे त्यांची समस्या अधिक वाढू शकते. म्हणून आपल्या आरोग्यासाठी त्यांनी मिरची आणि मसालेदार पदार्थ खाऊ नये. कुठल्याही प्रकारचं व्यसन मूळव्याध असणाऱ्या रुग्णांसाठी घातक आहे. सुपारी, पान मसाला, गुटखा याचे सेवन अजिबात करू नये, त्यांचे व्यसन लागतं. अनेकदा आपण पाहतो की लोकांना असे पदार्थ खाल्ल्याशिवाय स्वच्छास होत नाही, पण त्यामुळे मूळव्याध वाढू शकतो. जंक फूड, चटकदार पदार्थ पण आरोग्यासाठी तेवढेच हानिकारक आहे. त्यात पोषक द्रव्यापेक्षा जास्त चरबी आणि कार्बोदके असतात, जे स्थूलता निर्माण करतात. म्हणून मूळव्याध असलेल्यांनी ते खाऊ नये. मूळव्याध असणाऱ्यांनी बाहेर खाणे टाळावे. हॉटेलमध्ये मिळणारे खाद्यपदार्थ अतितेलात आणि मसाल्यात बनवले जातात, त्यामुळे ते पचन होत नाही. यासोबत मूळव्याध असणाऱ्यांनी मांसाहार सुद्धा करू नये, कारण मांसाहारामध्ये तेल आणि मसाले अतिप्रमाणात वापरले जातात, ज्याने त्यांना त्रास होऊ शकतो. आता ज्यांना मूळव्याध आहे त्यांनी नेमके कोणते पदार्थ खावे ते समजून घेऊया. मूळव्याध ज्यांना आहे अशा व्यक्तींनी हिरवी पालेभाज्या खाव्यात. त्यात भरपूर प्रमाणात अनेक अँटीऑक्सिडंट आणि पोषक तत्व असतात. या लोकांनी पालक, कोबी, फुलकोबी, काकडी, गाजर, कांदा खायला हवा. त्याचप्रमाणे या लोकांनी दिवसातून कमीत कमी तीन चार लिटर पाणी प्यायला हवे, कारण पाणी प्यायल्याने शरीरातील विषारी द्रव्य हे लघवी वाटे बाहेर निघून जातात, बद्धकोष्ठता ठीक होते आणि स्वच्छास त्रास होत नाही. मूळव्याध असणाऱ्यांनी oats, brown rice, multigrain bread हे खायला हवे, जे सहज पचतात. दही, ताक यांच्या सेवनाने पाचन चांगले होते आणि स्वच्छात साफ होते. तुम्ही जर तुमची लाईफस्टाईल सुधारली व पथ्ये पाळली तर मूळव्याध नियंत्रणात ठेवता येतो, अन्यथा याला उपाय नाही.